नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. Nair developers, W W W dot Nair developers dot com. Raju Nair, mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 पंचावन्न.
राजापूर ममदापूर संवर्धन वनक्षेत्रात प्राणी प्रगणना तर वन विभागाकडून पी टी झेड कॅमेरे बसवण्यात आले. राजापूर ममदापूर राखीव संवर्धन क्षेत्रातील वनविभागाच्या जंगलात ठिकठिकाणी प्राणी प्रगणना करण्यासाठी पी टी झेड कॅमेरे बसवण्यात आले व प्राणी प्रगणना करण्यासाठी वनविभागाचे नाशिक पूर्व भाग उपवनरक्षक अधिकारी उमेश वावरे यांच्या मार्गदर्शनाखाली येवला वनपरिक्षेत्र अधिकारी अक्षय मेत्रे, वनपाल भाऊसाहेब माळी, राजापूर वनरक्षक गोपाल राठोड, ममदापूर वनरक्षक गोपाल हरगावकर, वनरक्षक पंकज नागपुरे, वनसेवक आप्पा वाघ, रामनाथ भोरकडे, मनोहर दाणे, मच्छिंद्र ठाकरे, सोमनाथ ठाकरे, दत्तू गोसावी या वनमजुरांनी बौद्ध पौर्णिमेच्या रात्रीला जंगलातील ठिकठिकाणी वीस पी टी झेड कॅमेरे पाणवठ्यावर व रात्रीच्या वेळी गस्त घालून दोनशे शहाण्णव प्राणी प्रगणना करण्यात आली. तरस, लांडगे, मोर, रानडुकर, उंदमांजर, साळींदर, नीलगाय, टिटवी, हरिण, काळवीट व वन्य प्राणी रात्री प्रगणना करण्यात आली. वन्य प्राणी पाणवठ्यावर पाणी पितानाचे चित्र सध्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालं आहे. सध्या वन विभागाने ठिकठिकाणी कृत्रिम पाणवठे तयार केलेले असून त्या पाणवठ्यामध्ये टँकरने पाणीपुरवठा केला जात आहे. वन्य प्राण्यांना सध्या रखरखत्या उन्हात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व विभागाने केली असल्याने वन्य प्राण्यांची पिण्याच्या पाण्यासाठी काही प्रमाणात भटकंती थांबली आहे. तर काही ठिकाणी शेतकऱ्यांना शेतात टब देऊन त्या ठिकाणी पाणी टाकत वन्यजीवांसाठी पाण्याची सोय केली आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.